नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव, पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर कामगारांकरिता अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे, न्यू gratuity rules. तर आता पाच नाही तर एका वर्षाच्या नोकरीवर मिळणार ग्रॅज्युएटी. नवीन कामगार कायदा, कामगारांचा फायदा. आता हा नेमका फायदा काय आहे? हे चार नवीन नियम जे आता लागू करण्यात आले आहेत ते काय आहेत? कोणत्या कामगारांना मिळणार एक वर्षानंतर ग्रॅज्युएटी? अजूनही अनेक बेनिफिट्स कामगारांसाठी आता जाहीर करण्यात आले आहेत. तर याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. Gratuity rule change. केंद्र सरकारनं चार नवीन कामगार कायदे आजपासून देशभरात लागू केले आहेत. त्यानुसार आता तुम्हाला एका वर्षाच्या नोकरीवरही ग्रॅज्युएटी मिळणार आहे. सरकारने कामगार कायद्यात मोठे बदल केले असून एकवीस नोव्हेंबर पासून हे बदल देशभरात लागू झाले आहेत. तर आता या एकोणतीस कायद्यांना केवळ चार कायद्यामध्ये रूपांतरित केलं आहे. या नवीन कायद्यानुसार देशातील कामगारांना, ज्यामध्ये असंघटित क्षेत्रातील कामगार, gig workers, आता gig workers म्हणजे ओला, उबेर, स्विगी, ॲमेझॉन अशा ठिकाणी काम करणारे मुलं आणि महिलांचा समावेश आहे. त्याचबरोबरीनं स्थलांतरित मजूर, त्यांना चांगला पगार, सामाजिक सुरक्षा आणि आरोग्य सुरक्षेची हमी मिळेल. कामगार कायद्यातील सुधारणामध्ये एक महत्त्वाचा बदल म्हणजे ग्रॅज्युएटी संबंधी आहे. या अंतर्गत आता तुम्ही एक वर्ष नोकरी केल्यावरही तुम्हाला ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे. या नियमानुसार कर्मचाऱ्यांना आता पाच वर्षाची वाट पाहावी लागणार नाही, तर केवळ एक वर्ष काम केल्यानंतर ते ग्रॅज्युएटीसाठी पात्र ठरतील. नवीन नियमानुसार फिक्स टर्म कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांप्रमाणेच सुट्ट्या, वैद्यकीय सुविधा आणि सामाजिक सुरक्षा यासारखे सर्व फायदे मिळतील. त्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीचा पगार आणि संरक्षण देखील मिळेल. संरक्षण मीन्स मेडिक्लेम. यामागे सरकारचा उद्देश कंत्राटी कामगारांना कमी करून भरतीला प्रोत्साहन देणे हा आहे. आता पहा, ग्रॅज्युएटी म्हणजे कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या बदल्यात दिलेली एक प्रकारची भेट. पूर्वी ही सेवा पाच वर्षानंतर मिळत असे, परंतु आता ती तुम्हाला एका वर्षात मिळेल. कर्मचाऱ्यांसाठी हा एक मोठा आर्थिक आधार ठरू शकतो, कारण आता कंपनी सोडताना किंवा निवृत्ती झाल्यावर त्यांना ग्रॅज्युएटीची संपूर्ण रक्कम एक रकमी दिली जाईल. देशातील सर्व कारखाने, खाणी, बंदरे, तेल क्षेत्र आणि रेल्वेवर पेमेंट आणि ग्रॅज्युएटी कायदा लागू होतो. यापूर्वी ग्रॅज्युएटीसाठी पात्रतेची मर्यादा पाच वर्षावरून तीन वर्ष करण्याची शक्यता वर्तवली जात होती, परंतु सरकारनं कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देत ही मर्यादा केवळ एक वर्ष केली आहे. आता ही कामगारांकरिता मोठी जमेची बाजू आहे. आता आपण नवीन कामगार कायद्यातील महत्त्वाचे बदल जाणून घेऊयात. तर आतापासून कामगारांना नियुक्तीपत्र देणं अनिवार्य असणार, म्हणजेच अपॉइंटमेंट लेटर. तसेच किमान वेतनाची अंमलबजावणी देशात केली जाणार. आता वेळेवर पगार देणं कायदेशीररित्या बंधनकारक केलं आहे. त्याचबरोबरीनं महिलांनाही रातच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी, गिग वर्कर्सना पी एफ, विमा, निवृत्ती वेतन यासारख्या सुरक्षा मिळू शकणार आहेत. कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणी केली जाईल. असे अनेक बदल आता कामगार कायद्याद्वारे करण्यात आले आहेत. तर माझ्या कामगार मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशा नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेन. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.